नमस्कार, मी अश्विनी पुरी, तुम्ही पाहताय DS news. बातमी आहे संगमनेर तालुक्यातील. संगमनेर तालुक्यातील कवठे मलकापूर येथे नामदार चषक पठारभाग स्पर्धेच्या बक्षीस वितरण प्रसंगी आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय नेत्यांनी आमदार अमोल खताळ यांच्यासमोर चांगलीच शाब्दिक टोलेबाजी केल्याचं बघायला मिळालंय. महायुतीकडून साकूर जिल्हा परिषदेसाठी संभाव्य उमेदवार म्हणून गुलाबराजे भोसले यांचं नाव चर्चेत आहे. गुलाबराजे भोसले यांनी साकूर गटामध्ये तशी जोरदार तयारी देखील केली आहे. त्यातच त्यांनी कवठे मलकापूर येथे नामदार चषक पठारभाग स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. त्यावेळी भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष रऊफ शेख यांनी जोरदार भाषण करत अचूक टोलेबाजी केल्याचं बघायला मिळालं. आगामी काळात गुलाबराजे टीम वर्कने कसं काम करायचं हे महत्त्वाचं असणार आहे, कारण सामना जिंकण्यासाठी शेवटपर्यंत लढणं महत्त्वाचं असल्याचं रऊफ शेख यांनी म्हटलंय.
भव्य असा नामदार चषक या क्रिकेट स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभ प्रसंगी आपल्यामध्ये उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय आमदार अमोलभाऊ खताळ पाटील, त्याचबरोबर सर्व सन्माननीय व्यासपीठ, त्याच्यामध्ये विशेष करून आमचे हरिभाऊ अण्णा गीते, कांतीलालजी गीते, त्याचबरोबर निमोनचे सरपंच संदीपजी देशमुख, बोटा गटाचे युवा कार्यकर्ते शैलेशजी पटांगरे, त्याचबरोबर सचिन खेमनर आणि सर्वच आमचे बाबाजी मामा सागर आणि सर्व रणखांब आणि सर्व साकूर पंचक्रोशीतून उपस्थित असलेले सर्व उपस्थित कार्यकर्ते आणि समोर उपस्थित असलेले सर्व खेळाडू मित्र आणि आताच या ठिकाणी उपस्थित झालेले आपल्या सर्वांचे आशास्थान युवा नेते आदरणीय जनार्दन पाटील आहेर, त्यांचं देखील आपण जोरदार टाळ्या वाजून एकदा त्यांचं स्वागत करूया. आहेर साहेब, आपण मध्ये विराजमान व्हा. ही खऱ्या अर्थानं मगाशी अण्णांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करताना या ठिकाणी म्हटलं की भाग्यविधाते हा एक शब्द त्यांनी या ठिकाणी वापरला. आणि अमोल भाऊ, आम्ही राजकारणात अनेक दिवसांपासून आहोत, अनेक नेत्यांच्या नावामागं ही बिरुदावली लागल्याचं आम्ही पाहिलं, आम्ही ऐकलं, परंतु भाग्यविधाता कशाला म्हणतात हे आम्हाला त्याच्या मागे उमगत नव्हतं. परंतु ज्यावेळेसपासून आपण आमदार झाला, एक वर्षाचा काळ या ठिकाणी लोटला, परंतु विकास कामांच्या माध्यमातून भाग्य उजळणं कसं असतं आणि त्याच्यामधून त्या परिसराचा विकास कसा होतो आणि भाग्यविधाता हा शब्द सार्थ कसा होतो हे आपल्याकडे पाहून कळतं. हे निश्चित अभिमानाने या ठिकाणी सांगावं असं वाटतं, कारण विकास कामांमध्ये प्रत्येक यादी, कोणत्याही परिस्थिती यादी असू द्या, मग ती दलित वस्ती सुधारची असू द्या, सामाजिक न्यायाची असू द्या, अगदी तांडा वस्तीची असू द्या, प्रत्येक यादीमध्ये आपल्या गावाला, आपल्या परिसराला काही ना काही निधी हा या ठिकाणी येतो आणि एक आमदार काय करू शकतो हे आम्हाला निश्चित त्या ठिकाणी जाणवलं. कारण आमदारांच्या माध्यमातून किती निधी येऊ शकतो हे सगळं साकूर पठारभाग आणि तालुका पाहतोय. आमदार साहेबांनी एका वर्षामध्ये जवळपास 800 कोटीहून अधिक निधी त्यांनी या ठिकाणी आपल्या तालुक्याला दिलेला आहे. आणि विशेष करून ही गोष्ट मी या ठिकाणी यासाठी सांगतोय, कारण क्रिकेट स्पर्धेचं बक्षीस वितरण जरी असलं तरी ज्या कवठे मलकापूरच्या भूमीमध्ये हा कार्यक्रम होतोय त्या कवठे मलकापूरच्या भूमीमध्ये लवकरच भव्य अशी MIDC सुद्धा साकारणार आहे आणि त्यामागे देखील आपले आमदार अमोल भाऊ खताळ यांचे प्रयत्न आहे. आपण पाहतोय की पहिल्या अधिवेशनामध्ये ज्यावेळेस ते उपस्थित राहिले तर पहिल्या अधिवेशनापासून सातत्याने हा प्रश्न त्या ठिकाणी मांडला MIDC ची मागणी त्यांनी लावून धरली आणि कवठे मलकापूरच्या जागेचा प्रस्ताव देखील आता सादर झालेला आपण पाहतोय आणि निश्चितच त्याला देखील चालना मिळते. आणि त्याचबरोबर आपल्या पठार भागातील पाण्याचा प्रश्न सुद्धा ते सोडवत आहे. त्यामुळे निश्चितच या ठिकाणी त्यांचं या कार्यक्रमाच्या निमित्ताने या गोष्टींना आपण जागर उजळणी केली पाहिजे आणि त्यांचं आभार आणि कौतुक सुद्धा जाहीरपणाने आपण केलं पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून अमोल भाऊंना अशाच पद्धतीने अधिक अधिक चांगलं काम करण्यासाठी प्रोत्साहन देऊया. आणि आज जे काही खेळाडू या ठिकाणी खेळलेले आहेत, त्याचबरोबर 2 तारखेपासून तर 6 तारखेपर्यंत अनेक खेळाडू या ठिकाणी, काही संघ विजयी झाले, काही पराभूत झाले, परंतु आपण सर्वांनी खेळाडू वृत्तीपणाने एका चांगल्या खेळाडूचा आपण परिचय दिला आणि अशाच पद्धतीनं आपल्यातून सुद्धा संदेश घेऊन आम्ही देखील यापुढे टीम वर्क पद्धतीनं कसं काम करायचं हे देखील गुलाबराजे पुढच्या भविष्यकाळामध्ये खूप महत्वाचं असणार आहे. कारण सामना जिंकण्यासाठी एक ध्येय ठेवून सचोटीनं शेवटपर्यंत प्रयत्न करणं, शेवटच्या ओव्हरपर्यंत, शेवटच्या बॉलपर्यंत लढणं महत्वाचं असतं आणि तोच संदेश आज आपण या सामन्याच्या निमित्ताने घेऊन जाऊया. सर्वांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो, सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
त्यानंतर रऊफ शेख यांचं भाषण संपताच गुलाबराजे भोसले यांनी माईक हातात घेत मी ग्राउंड सोडणार नाही, साकूर गटात सामना चांगला होईल, प्रेक्षक नाराज होणार नाहीत असा सामना होईल असं मिश्किल प्रत्युत्तर रऊफ शेख यांना दिलंय.
बाहेर नाही, पर ग्राउंडच्या बाहेर जात नाही तोवर मी काय हलत नाही. त्यामुळं एकदम सामना चांगला होईल आणि सगळ्यांना हवा हवा असा वाटणारा एकदम गोड आणि चांगला सामना होईल, त्याची काळजी करायची नाही. यानंतर प्रेक्षक नाराज नाही होणार असा सामना या साकूर पठार भागामध्ये नक्की होईल.